navnath kathasar adhyay तिसरा. मारुतीशी युद्ध. बंगदेश सोडून पुढे मच्छिंद्रनाथ पूर्व समुद्राच्या तीरातीराने तीर्थे पाहत रामेश्वरास गेला. रामाचा सेतू त्याने पाहिला. तो समुद्रस्नान करीत असता त्याला तिथे एक वानर दिसला. आकाशात ढग जमू लागले होते व पाऊस पडू लागला होता. लगेच तो वानर एक दरड उकरून घर बांधून घरात राहण्यासाठी दगड रचू लागला. खरे म्हणजे तो वानर म्हणजे स्वतः हनुमंत होता. पण त्याने लहान रूप घेतले होते. त्याचे खरे स्वरूप न कळता मच्छिंद्राने त्याला चेष्टेने म्हटले, वा वा, फार लवकर शहाणा झालास. हा वरून पाऊस पडतोय आणि तू आत्ता घर बांधणार? अरे, तहान लागली की विहीर खणतात का? मारुती म्हणाला, साधू महाराज, तुझ्याइतके ज्ञान कुठले आम्हाला? तू मोठा चतुर आहेस. तुझे नाव तरी काय? मच्छिंद्र म्हणाला, मला जती, यती म्हणतात. माझे नाव मच्छिंद्र आहे. मारुती म्हणाला, जती? जती म्हणजे काय? नाथ म्हणाला, अरे, माझ्या अंगी योगशक्ती आहे म्हणून मला जती म्हणतात. वानररूपधारी मारुती म्हणाला, अरे वा, हा कोण दुसरा जती? हनुमंत हा एकच खरा यती अशी ख्याती आजपर्यंत ऐकली. हनुमंताजवळच मी राहत असे म्हणून मला त्याच्या शक्तीचा हजारावा हिस्सा तरी प्राप्त झाला आहे. तुझी शक्ती केवढी आहे ती दाखव. ती पटली तरच तू जती, नाही तर ते नाव टाकून दे. मी पण माझा प्रताप दाखवतो. मच्छिंद्राने ते आव्हान स्वीकारले व म्हटले, मान्य आहे, तू तुझा प्रताप दाखव. जय अलख निरंजन, जय दत्तगुरू. हनुमंत लगेच पर्वतापलीकडे गेला व त्याने प्रचंड रूप धारण करून एक पर्वत उचलून नाथावर फेकला. मारुतीचे खरे रूप माहीत नसलेला मच्छिंद्र तो कोसळणारा पर्वत पाहून समजून चुकला की हा वानर म्हणजे प्रत्यक्ष मारुतीच. त्याने लगेच भस्म चिमूट हातात धरली व स्थिर हो, स्थिर हो असा आदेश त्या पर्वताला दिला. तेव्हा तो पर्वत अधांतरीच तरंगत राहिला. तिकडे मारुती डोंगरामागून डोंगर फेकू लागला व ते सर्व अंतरिक्षातच तरंगू लागले. तेव्हा हा योगी आटोपत नाही म्हणून खवळून मारुती हातात डोंगर धरून त्याच्यावर उड्डाण करून आला. पण मच्छिंद्रनाथाने समुद्रातलेच पाणी घेऊन वाताकर्षण अस्त्र मंत्रून त्याच्या दिशेने ते पाणी फेकले. तेव्हा डोंगरासकट उंच हात धरलेला मारुती एकदम स्थिर झाला. त्याला हलताच येईना. त्याचे प्राणच कासावीस झाले. त्याची ही अवस्था पाहून त्याचा पिता वायुदेव मच्छिंद्राला शरण आला व आपल्या पुत्रावर दया करून त्याची सुटका करण्याची त्याने त्याची अगदी काकुळतीला येऊन प्रार्थना केली. दया येऊन मच्छिंद्राने मारुतीला सोडले. मग वायू व मारुती त्याच्यासमोर आले. वायू मारुतीला म्हणाला, मुला, या सिद्धाने आपल्याला बांधून टाकले, कारण त्याच्याजवळ गुरुभक्तीचे अमोघ सामर्थ्य आहे. ईश्वर, गुरु व मंत्र यांची वाणी अमोघ असते. गुरुभक्ती व ईश्वरभक्ती मनुष्याला कोणत्याही संकटातून पार पाडते. चल, आपण त्याच्याजवळ सख्य करू. असे म्हणत त्याने व मारुतीनेही मच्छिंद्राला नमस्कार केला. मच्छिंद्राने म्हटले, मला तुमचे सख्य हवे. मला तुम्ही साहाय्य करावे. ते दोघेही साहाय्य करण्यास कबूल झाले. मग मच्छिंद्राने मारुतीला विचारले, मी आता पुढे तीर्थयात्रेला जात आहे.
पण एक शंका मनात आली ती विचारतो. मार्तंड पर्वतावर तू मला अनुकूल झालास. शाबरीविद्येतही मदत केलीस. असे असता इथे पुन्हा माझ्याविरुद्ध का युद्ध केलेस? मारुती हसून म्हणाला, मच्छिंद्रनाथा, तू समुद्रस्नान करीत होतास तेव्हा मी तुला ओळखलेच होते. तुझी बालपरीक्षा पाहिली मी. येथून पुढे फार कठीण प्रसंग येतील. त्यात तू टिकाव धरशील की नाही हे पाहिले. ते बोलणे ऐकून मच्छिंद्राला फार आनंद झाला. पण तेवढ्यात मारुती म्हणाला, कितीतरी वर्षे माझ्या मनावर एक मोठे ओझे आहे. ते तू दूर करशील का? आपले सख्य झाले आहे तेव्हा नाही म्हणू नको. मच्छिंद्राने मान्य केले. तेव्हा मारुती म्हणाला, पूर्वी काय झाले? रावणवध झाला. राक्षसांचा नाश झाला. रामप्रभू व सीतामाई विमानात बसून अयोध्येस गेले. मीही त्यांच्यासह गेलो. माझ्या सेवेने सीतामाई मजवर प्रसन्न होती. तिने मनाशी असे ठरविले की मारुतीला मोठे सदन बांधून द्यावे व लग्न करून द्यावे. त्याला गृहस्थाश्रमाचे सुख लाभावे. तिचा बेत काही मला माहीत नव्हता. ती मला म्हणाली, हनुमंता, वायुपुत्रा, तू आम्हाला फार आवडतोस. माझे एक काम ऐकशील का? मी विचारले, काय काम आहे? ती म्हणाली, आधी हो म्हण, मग सांगेन. मी हो म्हटले. मग ती म्हणाली, बघ हो, वचन दिले आहेस. उदात्त लोक वचनभंग करीत नाहीत. आता वचनाप्रमाणे वागले पाहिजे. मी पुन्हा होय म्हटले. तेव्हा तिने सांगितले, तू गृहस्थाश्रम स्वीकारावास. पत्नीबरोबर सुखाने संसार करावा असे मला वाटते. तुझा विवाह करून द्यावा असे मी ठरविले आहे. तिचे बोलणे ऐकून धक्काच बसला. मी रामप्रभूंजवळ रडत रडत माझे गाऱ्हाणे सांगितले तर ते म्हणाले, हनुमंता, तू चिंता करू नको. प्रत्येक युगाच्या चौकटीत आपल्याला जन्म घेऊन ठरवलेले कार्य करायचे असते. आतापर्यंत अठ्ठ्याण्णव राम झाले, अठ्ठ्याण्णव मारुती झाले. मी नव्याण्णववा राम, तू नव्याण्णववा मारुती. रावणसुद्धा नव्याण्णववा. त्याचे राज्य संपले. राक्षसांचा नाश झाला. तूही त्याला कारण झाला आहेस. राक्षस स्त्रियांनी आता कोठे जावे? तू आता त्यांच्या राज्यात जा. विवाह कर. मी म्हणालो, प्रभू, मी ब्रह्मचारी. माझ्यापासून त्यांना काय प्राप्त होणार? मला स्त्रीसंगाचे पाप करायला का लावता? मारुती, तुझी शक्ती ऊर्ध्व आहे. तुझ्या नुसत्या बुभुत्कारानेसुद्धा स्त्रियांच्या ठिकाणी गर्भबीज धारणा होऊन त्यांना पुत्रप्राप्ती होईल. तसे झाले तर तुझे ब्रह्मचर्य न ढळता तुला दोषही लागणार नाही. रामप्रभूंनी अशा रीतीने जरी सांगितले तरी माझे मन तयार होईना. पण राम व सीता यांनी मला स्त्रीराज्यात जायला लावले. तो देश पर्वतवेष्टित होता. तिथे सर्व स्त्रियाच होत्या. मेनका म्हणून तिथे राणी होती. मी तिथे गेलो. तेथील स्त्रियांना पुरुष कसा तो माहिती नव्हता. माझ्या बुभुत्काराने मेनकेस व इतर स्त्रियांनाही गर्भ राहिले व पुरुषसंतती मात्र न होता कन्या प्राप्त झाल्या. मेनकेने मात्र माझ्याजवळ प्रत्यक्ष अंगसंग करण्याचा हट्ट धरला. पण जन्मापासून अचल व अभेद्य सुवर्णकौपीन धारण केलेला मी, तिची इच्छा पूर्ण करणे मला अशक्य होते. तेव्हा तिला मी म्हटले.
उपरिचर वसूचा पुत्र म्हणून कविनारायण ऋषीच पुढे अवतार घेणार आहेत. मच्छिंद्रनाथ म्हणून ते अत्यंत समर्थ योगी होतील. ते इथे येतील. तेच तुझी इच्छा पूर्ण करतील. मी तिला ते वचन दिले. ते आता तू माझ्यासाठी पूर्ण कर. मच्छिंद्र म्हणाला, मारुती, मला भलत्याच संकटात पाडू नकोस. स्त्रीसंग आणि मला? छे! ब्रह्मदेव, नारद, इंद्र, रावण, शंकर, विश्वामित्र यांची स्त्रीच्या अभिलाषेमुळे काय गत झाली ती का मला माहीत नाही? नको नको, मला हे भलतेच काम करायला लावू नकोस. मारुती म्हणाला, ते काही नाही मच्छिंद्रा. तुला हे काम करून माझी वचनातून सुटका करावी लागेल. तुझ्यापासून तिला मीननाथ नावाचा मुलगा होणार आहे व तो उपरिचर वसूचाच अवतार असेल हे अटळ आहे. मच्छिंद्राने मारुतीशी पुष्कळ वाद केला, पण शेवटी त्याच्याकडून मारुतीने मान्य करून घेतलेच. आधी मी सर्व तीर्थयात्रा करून येतो, मगच तुझे कार्य करण्यासाठी स्त्रीराज्यात जातो, अशी सोडवणूक मच्छिंद्राने करून घेतली. एवढे बोलणे झाले आणि वायू व मारुती तेथून निघून गेले. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करण्यासाठी प्रवास करू लागला. फलश्रुती या अध्यायाच्या पठणाने शत्रूचा पाडाव होईल. मूठ मारलेली असली तर ती बाधा दूर होईल. श्री नवनाथ कथासार अध्याय तिसरा संपूर्ण.